डॉक्टर.
अहो, डॉक्टरना पहिला कोर्स आहे.
नमस्कार डॉक्टर साहेब.
हो, नमस्कार.
डोडरे डॉक्टर तुम्हीच आहात का?
हो.
डोडरे डॉक्टर.
हा.
डॉक्टर साहेब, हा माझा साला आहे.
हा मेला आहे.
भैया का मरेलनी सेवा करतस काय माहिती.
साला आहे, साला आहे त्यांचा साला.
साला आहे.
पेशंट फ्रेश आहे.
हो, तुमचा शिला आहे नाही, साला आहे.
साला.
ते काय आहे, वयमान डॉक्टर थोडं कमी ऐकू येत ना, मग मी काय कर, मागे ती मशीन बसाडी दिले.
मागेतून?
कानमा कानमा.
सांग हो.
डॉक्टर साहेब, पाव, लवकर पाव डॉक्टर साहेब.
हा कोणाचा रानडुक्कर आहे?
अरे.
हा, नमस्कार.
हो, नमस्कार.
हो म्हणा बापरे. शिव, अहो डॉक्टर काय जेलमधून सुटी येले?
तसं नाही, तसं नाही, तापमान जास्त वाढ घ्या ना, मग तापमान वाढ का डॉक्टरला असंच वर.
हा, नमस्कार.
हो, नमस्कार.
तुम्ही डॉक्टर आहे?
नाही ना, म्हैशा चारणार आहे ना.
अहो तसं नाही, तुम्ही डॉक्टर आहे ना?
हा.
मग थोडीशी उठून उभे राहा ना. अहो, थोडीशी उठून उभे राहा.
हा.
थोडीशी उठून उभे राहा तुम्ही.
अक्को.
हो.
आपलं तेवढंच आहे.
काय?
हाईट नाही आपली, हाईट तेवढीच.
अहो, मी काय म्हणते, इकडे पहा ना.
अरे तू जाऊ ना.
हो डॉक्टर.
हा?
तिने तब्येत चांगली आहे.
हा ना.
पेशंट इकडे आहे.
पेशंट इकडे.
पेशंट इकडे आहे.
माझे खावाशी बरं.
अहो, तुम्ही तिकडे पहा.
अरे तू जाऊ ना.
नको ना.
हो डॉक्टर साहेब, पाव, लवकर बघा.
हो नाही, आपण माणसं बघत नाही.
मग?
लेडीज पाहतो आपण. हो.
हो म्हणा बापरे.
केव्हा बी येऊ द्या मग तुम्ही.
स्पेशलिस्ट लेडीजचे डॉक्टर येते.
हो.
स्पेशलिस्ट लेडीजचे डॉक्टर आहात?
हा, आपण माणसं बघत नाही.
आणि मग जेंट्सचे डॉक्टर कोण आहेत?
अहो, आमच्या वरचे सिस्टर आहे ना. अहो, मोठा दवाखाना आहे.
वरचे सिस्टर?
हो.
आणि ते कुठे आहेत?
ते अहो मागे गिराक करताय.
हा?
नाही बाई, पेशंट पाहताय बाई, गिराकच राय यार बापू. नाही, पेशंट पाहताय.
पण तुम्ही इकडे पाहा ना पहिले.
अरे तू धाव ना.
व तू मागे राय व तुला माप काढिली नव्हतो.
तू धाव ना. बायला घेऊन जाऊ का?
कुठे?
तपासायला घेऊन जातो ना बायला.
हा?
बायला घेऊन जातो तपासा नाही.
का बरं ती चांगली आहे, तिला का बरं तपाशी राहणार तुम्ही हो?
नाही, पाहतो.
तब्येत चांगली आहे.
पहा पहा डॉक्टर साहेब.
अहो, तुम्हाला सांगितलं ना मी, आम्ही माणसं बघत नाही.
मग एक काम करा, त्या सिस्टरला आवाज द्या.
मी आवाज देऊ का?
हा.
अहो सिस्टर.
डॉक्टर,
डॉक्टर, काय झालं?
पेशंट आले.
पेशंट आहे?
हो.
कुठे?
इकडं.
तिकडे आहे.
हो. ओ म्हणा बापरे.
चापलं तुम्ही राईट काय?
तुम्ही पेशंट नाहीये?
नाही हो, मी पेशंट नाही.
तुमचं नाही दुखत?
नाही नाही नाही.
गळत असेल ना?
काय?
डोळ्यातून पाणी?
नाही, डोळे चांगले आहे माझे.
खालून गळतं मग?
हा.
नाकातून?
नाक बी क्लिअर आहे.
होय.
तुमचं नाही दुखत?
नाही नाही.
अरे अरे, आपण पेशंट रूम मध्ये जाऊ.
यांचं दुखत?
होय, कोणता उकाडा मग पडेल होते काय?
डॉक्टर साहेब, हे माझा साला आहे, याची तब्येत सिरियस झालेली आहे.
हा जिवंत आहे?
मग काय मेला आहे का?
चांगला आहे.
चांगला आहे.
सिरियस झालेला आहे, सिरियस आहे.
मग दवाखान्यात का आणलं?
हा.
अहो हा.
चांगला आहे ना?
हा.
मग दवाखान्यात का आणलं?
माय माय घालाला.
अहो, सिरियस आहे, सिरियस आहे.
श्री काय तो?
अहो, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात, एक बी पेशंट वापस जात नाही.
हा. हा, ये हा.
अहो, ट्रीटमेंट होते, ट्रीटमेंट होते.
असं बोलायचं.
तुम्ही अजिबात काळजी करू नका. आम्ही लवकरात लवकर तुमच्या हातात डेड बॉडी देणार आहोत.
हा, डेड बॉडी.
ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार.
ट्रीटमेंट, ट्रीटमेंट.
अहो, तुम्ही इकडे पहा ना.
अरे आहे हो काका, तू तसाच राह रे भाऊ. हो म्हणा, बापरे. सिस्टर, बघा हो, लवकर बघा.
हा, टेन्शन घेऊ नका. हा, घाई गडबडी वाटतात.
पाहा हो लवकर.
हा, आता मी चेक करते त्याला.
आणि कसे कसे पेशंट येतात तुमच्याकडे, आम्हाला कल्पना आहे.
अहो, भरपूर कसे कसे पेशंट येतात.
हा.
काय म्हणता, मागं मागं एक पेशंट आलं होतं.
हा.
ऍक्सिडेंटचं पेशंट.
अरे बापरे, ऍक्सिडेंट.
हा, ऍक्सिडेंट झाला होता, पाय मुरगळलेला होता.
हा.
ते बोमा मारत होतं.
हा.
ज्या टायमाला आलं त्या टायमाला जोरजोराने बोमा मारत होतं.
हा.
विचार केला याला प्रॉब्लेम जास्ती, ऑपरेशन थिएटरला गेलं चेकअपसाठी.
हा. हा.
ऑपरेशन थिएटरला घेतलं, अजून बोमा मारायला लागलं.
हा.
विचार केला, म्हटलं याला जास्तीच प्रॉब्लेम, याचा पाय कापून टाका. डायरेक्ट पाय कापून टाकला.
मुरगळेल पाय. आता?
काठी दिली आता. आता नो टेन्शन, आता बोमा मारत नाही.
हो, कापला गळा, मिटला खोकला.
अरे भाऊ.
कमी खर्च बघा हो.
हा, तुलेच लय जाव रे काका.
बरोबर आहे का?
नाही. असं कुठे पण हात नाही लावायचा.
होय, अवघडच छोडू छोडू
डॉक्टर.
पाव डॉक्टर, पहा लवकर पहा.
या.
हा, आता चेक करतो मी त्याला. डॉक्टर, हे माझं सामान धरा.
यास. काय?
हे माझं सामान धरा, तुमच्या मागच्या खोलीत ठेवा.
सामाले अक्कल लायच्या ना.
तुमची मागची खोली रिकामी आहे ना? भाड्याने दिली का?
ही खोली मी भाड्याने घेतली.
काय कोणी नाही घेत.
डॉक्टर साहेब, बघा हो, बघा बघा, लवकर पहा हो.
हा, चेक करते मी त्याला.
पहा.
तुम्ही थोडं सरका.
होय, काय तिना गागरा, काय तिना नखरा.
पहा पहा, लवकर पहा हो.
अहो, गळ्यामध्ये सुजन आहे.
हा.
होय. होय, दाबी बसा हो.
हा हा. काय होतं डॉक्टर साहेब?
अहो, गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गड्डा आहे.
हा. हा.
गोल आहे गोल.
हा.
हा, टेन्शन घेऊ नका. आपण एक काम करू, त्याला एमसील लावू आणि तळा भरून घेऊ.
हा.
एमसील लावून तळा भरून घेऊ.
हा, चांगला तडा बरं, चांगला
अहो डॉक्टर साहेब, बघा हो, लवकर बघा.
अहो पाहिलं, परंतु तेवढाच प्रॉब्लेम सापडला, कारण आमची डिग्री कमी आहे.
हा.
आमच्यापेक्षा एक वरिष्ठ सिस्टर आहे.
वरिष्ठ सिस्टर?
हा, त्यांची डुमरी मोठी आहे.
हा.
डिग्री डिग्री अहो दवाखाना मोठा आहे हो.
डिग्री मोठी आहे.
हा.
शिक्षण भरपूर झालंय.
हा. आता काय शिक्षण झालं?
एल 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 बोम.
या MBBS.
हा, तेच एल एल बोम, लटक लटक के मॅट्रिक पास.
ती सिस्टर कुठे आता?
हा, मागे पेशंट करत आहे, अर्धन पेशंट आहे.
हा, लवकर बोलवा हो.
बोलू.
हे बी अर्जंट पेशंट आहे.
हा सिस्टर.
हा, रडू नाही, रडू नाही.
हा?
पैसे चिवडे.
हा, काय हो?
हा, आवा. ए दीदी.
हा, डॉक्टर, हे काय आहे?
अहो, आता आता डिलिव्हरी झालेला आहे, ते नाडी तोडली नाही आज.
डॉक्टर, नाडी.
बडविनान करक कडी ठेर बाप.
डॉक्टर, डॉक्टर. हा.
बाई, नाडी राही नाडा आत माही लागणार बाप.
द्या द्या द्या.
संजय, संजय तोंड मागे कुठे अटकली का?
ए! पाहो, हे बघा.
काय झालं?
हा माझा साला आहे, तब्येत सिरियस झालेली आहे.
असं मी नाही म्हणत, पब्लिक म्हणते.
हा.
हा.
बापा, डॉक्टर साहेब, अहो लवकर बघा.
बघू.
हा, तब्येत सिरियस झालेली आहे.
हा डॉक्टर, याला चेकअप केलं? हा, याला चेकअप केलं का? हा सिस्टर, याला चेकअप केलं?
हा, चेक केलं त्याला.
हा, काही प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम सापडला, गळ्यामध्ये सुजन आहे, खाली एक गड्डा आहे.
सुजन आहे ग.
हा, टेन्शन घेऊ नका. एक काम करू, औषधीची धार मारून देऊ.
काय? नको, मी चेक करते.
पा डॉक्टर, लवकर पाव.
अहो, मला बघू द्या.
अ सिस्टर, अरे ते नाक आहे ना.
अहो सिस्टर, तुम्ही आहे का आम्ही आहे?
तुम्ही.
दवाखाना तुमचा आहे का आमचा आहे?
तुमचं आहे.
चेकअप तुम्हाला करायचं का आम्हाला?
तुम्हाला.
तुम्ही चिरका सरका.
सरका.
बघावं लागेल याची तब्येत कुठे. आणि हा, तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे.
आहे ना?
गळ्यात सुजन आहे.
हा, पा पा.
हा.
हा? काय झालं?
दुखाडेल आहे त्याला कोणीतरी.
काय झालं?
अरे बापरे,
वरती असं धक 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 होत.
वरती धकधक आणि खाली?
हो. त्याला काही खाली असं मट्ट मग मट्ट मग.
खाली काय होतं? होय मग नाही होत.
त्याला इंजेक्शन द्यावं लागेल.
अरे अरे द्या हो,
घाबरू नका, घाबरू नका, मी बघते, मी बघते.
द्या.
हा डॉक्टर, याला इंजेक्शन आणा. वा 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 वा,
तयार आहे हो,
इंजेक्शन एक एक बिल्लास वाढतंय बाकी. हा डॉक्टर, ड्रॉप आणा.
ड्राफ्ट तयार.
ड्रॉप तयारच रास.
सिस्टर, एवढं जाळं कसं पसरलं?
आले. हा,
एवढं जाळं कसं पसरलं?
ते काय झालं, 5-6 दिवसापासून आपल्याकडे पेशंट नव्हते ना, म्हणून ते झाडं पसरलं.
हा, मग आता काय?
एक काम करा, तेवढं झाडं तोंडात धरा आणि मागे वळा.
काही वळत नाही मी, मी बघते.
पहा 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 लवकर पहा, पहा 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 लवकर पहा.
हा? हा, हे पहा, कधी पण असं इंजेक्शन द्यायचं असलं ना, असं कधी पण.
पेशंट तिकडे, इंजेक्शन मला.
घाबरलं त्याने वाटतं.
हा पेशंट इकडे, इंजेक्शन मला.
म्हणजे पेशंट तिकडे राहिलं, इंजेक्शन तुम्हाला दिलं म्हणून सुई मध्ये राहिली.
हा बापरे.
हा, घाबरू नका, घाबरू.